हॅलो फ्रेंड्स, prayagainstitute या एज्युकेशनल चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. आजच्या आपल्या केंद्र समन्वयक जे समूह साधन केंद्र समन्वयक अंतर्गत आपली जी क्वेश्चन सिरीज आहे ती या ठिकाणी कालचा थोडासा लेट झाला, परंतु आज आपला हा नववा पार्ट आपण या ठिकाणी पाहणार आहोत. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, मुद्दे नोट डाऊन करून घ्यायचे आहेत. ठीक आहे, तर यामध्ये बघा काही ten to fifteen quality questions असणार आहेत. विदिन the ten मिनिट्समध्ये आपण हे या ठिकाणी कंप्लीट करणार आहोत. ओके, तर यामध्ये बघा बाल हक्क संरक्षण आयोग कायदा दोन हजार पाच केव्हापासून लागू करण्यात आला? त्यामध्ये वीस जानेवारी दोन हजार सहापासून तो लागू करण्यात आलेला आहे. बालहक्क उल्लंघन व बालकांशी संबंधित गुन्ह्याचा तातडीने निपटारा करण्यासाठी बाल न्यायालये स्थापन करण्यात आलेली आहेत या आयोगाअंडर. ठीक आहे, यावरती सुद्धा आपल्याला प्रश्न विचारण्यात येईल. आज पी डी एफ आपण त्या ठिकाणी आपल्या चॅनलवरील मेंबर्सला दिलेली देखील आहे, ती व्यवस्थित वाचायची आहे आणि त्यामध्ये जर एखादा मुद्दा राहिलेला असेल तर तुम्ही त्या ठिकाणी प्रिंट काढल्याच्या नंतर त्याच्यावर पेनाने सुद्धा एक एक्स्ट्रा त्यावरती लिखाण तुम्ही करू शकता. म्हणजे तुम्हाला परीक्षेला जाता जाता फक्त पेजेस उलटायची कामं त्या ठिकाणी पडतील. ओके, पुढे बघा, बालकांचा लैंगिक छळ झाल्यावर शिक्षेचे स्वरूप म्हणून कोणते पर्याय योग्य आहेत? तर बालकांचा लैंगिक जर छळ झाला, आता जो लैंगिक बाललैंगिक कायदा आहे यामध्ये वेगळे वेगळे स्तर त्यामध्ये आहेत, जसं की प्रवेशक लैंगिक हल्ला आहे, लैंगिक हल्ला आहे फक्त, किंवा पोर्नोग्राफीसाठी बालकांचा वापर आहे, किंवा बालकांचा लैंगिक छळ असेल, तर या सगळ्या वर्गवारीमध्ये शिक्षेचं स्वरूप वेगवेगळं देण्यात आलेलं आहे. तर त्यामध्ये बघा सात वर्ष कैद व दंड जो आहे पर्याय पहिला, तो प्रवेशक लैंगिक हल्ला जर केलेला असेल तर त्यावेळेस ते शिक्षा आहे. पुन्हा पोर्नोग्राफीसाठी जर वापर होत असेल बालकांचा तर पाच वर्ष कैद व दंड आहे, दोन्ही आहे, म्हणजे कैद पण असते आणि दंडाची रक्कमसुद्धा त्यामध्ये असते. पुढे तीन वर्ष कैद व दंड हे आपलं उत्तर असणार आहे. फक्त म्हणजे बालकांचा जर लैंगिक छळ जर झालेला असेल तर त्याला तीन वर्ष कैद व दंड असते आणि लैंगिक हल्ला जर झालेला असेल तर तीन ते पाच वर्ष कैद व दंड अशा स्वरूपाचं त्या ठिकाणी शिक्षेचं स्वरूप बालकांचा लैंगिक छळ झाल्यावरती दिलेलं आहे. ठीक आहे, तर हे सर्वांनी मुद्दे नोट डाऊन करून घ्या, कारण क्वेश्चनमध्ये आपण या ठिकाणी लिहितोय, परंतु ज्यावेळेस आपल्याकडे ह्या गोष्टी आपण नोट डाऊन केलेल्या असतात त्यावेळेस एक आपला कॉन्फिडन्स बिल्ड होत असतो त्या मुद्द्या संबंधित. ओके, पुढचा प्रश्न बघा, बालकामगार कायद्याचे उल्लंघन करताना दुसऱ्यांदा जर केला, म्हणजे बालकाय सॉरी बालकामगार कायद्याचं उल्लंघन जर दुसऱ्या दुसऱ्यांदा केलेलं असेल तर गुन्ह्याचं शिक्षेचं स्वरूप त्या ठिकाणी काय आहे? तर बघा सहा महिने दोन वर्ष हा पर्यायाला पर्याय दिलेला आहे आणि दुसरा पर्याय दिलेला आहे वीस हजार ते पन्नास हजार रुपये दंडपर्यंत. ओके, तर बघा एक ते तीन वर्ष तुरुंगवास आणि पालकांना दहा हजार रुपये दंड अशा पद्धतीचा. आता याच्यामधलं पर्यायामधून क्वेश्चन्स कशी तयार होत आहेत हे नीट लक्षात घ्या आणि ते मला इथं सांगायचं आहे, ते तुम्ही नोट डाऊन करून देखील घ्या. ओके, तर बघा यामध्ये आपण एक गोष्ट यामध्ये पाहणार आहोत की एक वर्ष ते तीन वर्ष तुरुंगवास व पालकांना दहा हजार रुपये दंड हे दुसऱ्यांदा ज्यावेळेस गुन्हा घडलेला आहे बालकामगार कायद्याअंतर्गत एखादा बालक असेल तर त्याला अठरा प्रतिबंधित व्यवसाय आणि पासष्ट प्रतिबंधित प्रक्रिया. मी पुन्हा एकदा सांगतो, या ठिकाणी अठरा प्रतिबंधित व्यवसाय आणि पासष्ट प्रतिबंधित प्रक्रिया करणारे जे काही उद्योग आहेत किंवा ज्या ठिकाणी <clears throat> कार्य आहेत त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना किंवा बालकांना त्या ठिकाणी काम करता येणार नाही. त्याच्या व्यतिरिक्त ते त्या ठिकाणी इतर ठिकाणी करू शकतात, परंतु त्याचीसुद्धा या बालकामगार कायद्यामध्ये वय वर्ष चौदाची अट दिलेली आहे. तर बघा, दुसऱ्यांदा जर गुन्हा केला तर एक वर्ष ते तीन वर्षपर्यंत तुरुंगवास आणि पालकांना दहा हजार रुपयाचा दंड त्या ठिकाणी. म्हणजे पालकांचा काय संबंध आहे, तर दुसऱ्यांदा म्हणजे पालकसुद्धा प्रवृत्त करताय विद्यार्थ्याला किंवा बालकाला किंवा आपल्या पाल्याला, असा त्या ठिकाणी अर्थ होतो. आणि पहिल्या वेळेस जर हे उल्लंघन होत असेल तर त्या ठिकाणी बघा, जो व्यावसायिक आहे त्या व्यावसायिकाला सहा महिने आणि दोन वर्षाचा कारावास, सहा महिने ते दोन वर्षाचा कारावास तसेच वीस ते पन्नास हजार रुपयापर्यंतचा दंड हा व्यावसायिकाला होऊ शकतो. त्यामुळे बालकामगार कायद्याचं उल्लंघन पहिल्या वेळेस केल्यावर सहा महिने ते दोन वर्ष कारावास आणि वीस ते पन्नास हजार रुपयाचा दंड व्यावसायिकाला असतो. आणि दुसऱ्या वेळेस जर ते झालं तर एक ते तीन वर्षाचा तुरुंगवास त्या ठिकाणी त्यासाठी असतो, परंतु एक्स्ट्रामध्ये बालक पालकांना सुद्धा दहा हजार रुपयाचा दंड त्या ठिकाणी देण्यात येत असतो. तर हे सर्व मुद्दे नोट डाऊन करून घ्या, याच्यातून प्रश्न आपले भरपूर निर्माण होतात, तुम्हाला कळालेच असेल. आणि आणखीनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून इतरांना सुद्धा शेअर करा, जेणेकरून आपल्याला हे जे क्वेश्चन्स काढलेले आहेत त्याचं मोटिवेशन आपल्याकडून नक्कीच मिळेल. ठीक आहे, आपलं मोटिवेशन थांबलं, आपल्या कमेंट्स थांबल्या की व्हिडिओसुद्धा थोडंसं बनवण्यासाठी वेळ होतो, त्यामुळं मोटिवेशन देत राहा तुम्हीसुद्धा आणि मीसुद्धा किंवा आमची टीमसुद्धा या ठिकाणी तुमच्यासमोर लवकरात लवकर येण्याचा प्रयत्न देखील करू. ठीक आहे, तर नुसतंच सबस्क्राईब करू नका, बेल आयकॉन प्रेस करून ऑन देखील करा, जेणेकरून अपडेटेड व्हिडिओची लिंक तुमच्यापर्यंत पोहोचेल. ठीक आहे, महाराष्ट्र राज्य बाल हक्क संरक्षण आयोग यांचे अध्यक्ष कोण असतात? तर महिला व बाल विकास मंत्री आहेत, ते या संरक्षण आयोगाचे अध्यक्ष असतात. तीन वर्ष कालावधी व जास्तीत जास्त दोन वेळा पद या ठिकाणी धारण करता येत असतं सर्व सदस्य आणि अध्यक्षांना सुद्धा. हा सुद्धा प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो की एखादा अध्यक्ष असेल तर तो किती वेळा जास्तीत जास्त पद धारण करू शकतो, तर तो दोन वेळा पद धारण करू शकतो, सदस्य देखील आणि अध्यक्ष देखील.
पुढे सी सी टी व्हीचे संक्षिप्त रूप काय आहे? आता C C T V C C T V आपल्या बोलण्यामध्ये भरपूर वेळेस येत असतं, परंतु हा प्रश्न मी तुमच्यासाठीच देणार होतो. परंतु याचं उत्तर जर बघितलं तर बघा क्लोज सर्किट टेलिव्हिजन आहे. आता बाकीचे पर्याय तुम्ही लावले असतील, तुम्हाला कमेंटमध्ये उत्तर देण्यासाठीही लावलं असतं, परंतु त्या ठिकाणी बघा क्लोज सर्किट टेलिव्हिजन हे त्याचं उत्तर आहे. ए आयचे जनक कोण आहेत? तर जेफ्री हिंटन आणि जॉन मेकार्थी हे दोघंसुद्धा ए आयचे जनक आहेत, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचे जनक आहेत. एक व दोन हा पर्याय त्या ठिकाणी बरोबर आहे. परीक्षेमध्ये असे पर्याय पूर्ण वाचून घेत जा आणि मगच उत्तर आपलं त्या ठिकाणी नोंदवत जा. ओके, आता आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या बाबतीमध्ये एक दोन प्रश्न या ठिकाणी महत्त्वाचे मला दोन ते तीन प्रश्न तुम्हाला सांगायचे आहेत, ते सुद्धा तुम्ही नोट डाऊन करून घ्या. बघा, ए I news ही भारतामध्ये सुरू झाली, म्हणजेच ए I artificial इंटेलिजन्सच्या न्यूज आहेत, म्हणजे वृत्तनिवेदिका नावाच्या. तर ही वृत्तनिवेदिका जी आहे तिला लिझा म्हणलेलं आहे, एल I S A. हा सुद्धा प्रश्न विचारला जाईल आपल्याला की लिझा हे खालीलपैकी काय आहे. ठीक आहे, तर हे ए I news आहे आपल्या इंडियामधलं पहिलं. आणि इंडियन ए आय शिक्षिका जर बघितली, म्हणजे ए I teacher जर बघितलं आपल्या भारतातील पहिलं, तर Iris I R I S Iris हे आहे. आता पर्यायामध्ये तुम्हाला एलॉन मस्क देखील दिलेला आहे. तर एक्स ए आय कंपनीचे हे मेन हे आहेत, फाउंडर आहेत एक्स ए I. Okay, आता त्या ठिकाणी स्पेस एक्ससुद्धा तुम्हाला माहीत आहे, तसंच या ठिकाणी एक्स ए आयसुद्धा या ठिकाणी कंपनी ही एलॉन मस्क यांनी काढलेली आहे. ए आयचे जनक कोण आहेत? Geoffrey Hinton and John McCarthy. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा. आता हे संप्रेषणाच्या संबंधित प्रश्न आहे, जो की आपल्या पेपर दोनमध्ये आपल्याला पंधरा मार्कासाठी कंटेंट आहे. जो संदेश पाठवितो त्याला प्रेषक म्हणतात. ग्राहकाकडे भाषिक रूपांतर देणे हे सांकेतीकरण म्हणून म्हटले जाते. पाठविलेला संदेश जो स्वीकारतो त्याला ग्राहक म्हटले जाते. आणि प्रेषक संदेश पाठवण्याचे जे साधन आपण निवडतो त्यास आपण निसांकेतीकरण असे म्हणतो. तर आता बघा, अयोग्य जोडी यामधली आपल्याला निवडायची होती. अयोग्य जोडी जी आहे ही चार नंबरची आहे. निसांकेतीकरण हे त्याचं उत्तर नाहीये. त्याचं उत्तर काय आहे? तर प्रेषक संदेश पाठवण्याचे जे साधन निवडत असतो त्याला माध्यम असं म्हटलं जात असतं. ओके, पुढे जनसंप्रेषण माध्यमाचे घटक कोणते नाहीत. ओके, आता संप्रेषणामध्ये जो टॉपिक आहे तो पूर्ण होल अँड सोल टॉपिक डिटेलमध्ये आपल्या लेक्चरला म्हणजे मेंबर्स जे आहेत त्यांच्यासाठी आपण व्हिडिओ तो त्या ठिकाणी दिलेला आहे. इतरांना तो जॉईन करूनच पाहावं लागेल आणि जॉईनची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये फर्स्ट नंबरच्याच लाईनमध्ये दिलेली आहे.
तर तुम्ही जॉईन करू शकता. जॉईन केल्यानंतर संबंधित पेपर्समधील जे काही घटक आहेत ते तुम्हाला निश्चितपणे त्या ठिकाणी पाहायला मिळतील आणि मेंबरशिप जॉईन केल्यावर फ्री ऑफ कॉस्टमध्ये तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपमध्ये पी डी एफसुद्धा दिली जाणार आहे. ठीक आहे, की जशी एक्झामची डेट येईल तसं तसं महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला त्या ग्रुपवरती आम्ही सेंड करणार आहोत, त्या फक्त तुम्ही डोळ्याखालून घालायच्या आहेत. ओके, पुढे बघा, जनसंप्रेषण माध्यमाचे घटक कोणते नाहीत? त्यामध्ये हावभाव हा जनसंप्रेषण माध्यमाचा घटक नाहीये. यामध्ये वृत्तपत्र, चित्रपट, पोस्ट खाते हे सुद्धा त्यामध्ये आलेले आहेत. नाही म्हणून विचारले, त्यामुळे प्रश्न सुद्धा व्यवस्थित शेवटपर्यंत पाहायचा आहे. पुढचा प्रश्न बघा, दूरदर्शनच्या राष्ट्रीय प्रसारणाला केव्हा सुरुवात झाली? दूरदर्शनच्या राष्ट्रीय प्रसारणाला एकोणावीसशे ब्याऐंशीमध्ये सुरुवात झालेली आहे मित्रांनो. एकोणावीसशे ऐंशीमध्ये चेन्नईमध्ये रंगीत दूरदर्शन प्रसारित करण्यात आलेलं होतं. आता प्रश्न हा आहे की दूरदर्शनचं राष्ट्रीय प्रसारण जे आहे किंवा दूरदर्शनचं स्थापना केव्हा झाली, तर एकोणावीसशे शहात्तरमध्ये दूरदर्शनची स्थापना झालेली आहे. एकोणावीसशे एक्क्याण्णवला खाजगी कंपनीमध्ये सुरुवात झालेली आहे. प्रस म्हणजे एक खाजगी कंपनीस परवाना दिलेला आहे की तुम्ही त्या ठिकाणी चॅनल्स चालवू शकता, प्रसारित करू शकता. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, ई एल पी एसद्वारे संख्या शिकणे या संकल्पनेत एस म्हणजे काय आहे? आता ही एक अतिशय डिटेलमधला प्रश्न आहे. ई एल पी एस हे काय आहे, तर संख्या शिकण्यासाठी किंवा जी पायाभूत आणि संख्याज्ञान ज्या आपल्या फंडामेंटल लर्निंग्स नॉर्म्स आहेत तर त्यामध्ये एक्सपिरियन्स, ई म्हणजे एक्सपिरियन्स आहे, नंतर त्या ठिकाणी एल म्हणजे स्पोकन लँग्वेज आहे, पी म्हणजे पिक्चर्स आहे आणि एस म्हणजे त्या ठिकाणी रिटर्न सिम्बॉल्स आहे, म्हणजे लेखन आहे. तर ई एल पी एस ही एक प्रकारे त्या ठिकाणी संख्या शिकण्याच्या संदर्भात एस ही जी गोष्ट आहे ही रिटर्न सिम्बॉल अशा स्वरूपाची आहे, कारण इथे गणित विषय विचारलेला आहे. ओके, पुढे बघा, पाठनियोजनात भारतीय पंचपदीमध्ये शेवटची प्रक्रिया कोणती? तर पाठनियोजनामध्ये पहिली प्रक्रिया असते परिचय. ओके, लक्षात घेण्याचा प्रयत्न करा की पाठनियोजन आपण करतो त्या पाठनियोजनामध्ये पाच पंचपदी आपण वापरत असतो. त्यामध्ये पहिली आहे परिचय, दुसरी आहे आकलन, त्यालाच आपण बोध म्हणतो, तिसरी आहे सराव प्रॅक्टिस, चौथी आहे उपयोजन कॉम्प्रिहेन्शन म्हणतो आपण त्याला, आणि नंतर पाचवा आहे स्वाध्याय किंवा त्याला आपण प्रसार म्हणतो. ठीक आहे, म्हणजे पाठनियोजनामध्ये भारतीय पंचपदीमध्ये आपला शेवटची प्रक्रिया जर बघितली तर ती आहे प्रसार, त्यालाच आपण एक प्रकारे स्वाध्याय असं म्हणतो. ओके, पुढे बघा, शालेय कामकाजाचे किमान एकूण दिवस किती असतात? नॉर्मली हा प्रश्न आहे जे की मूल्यमापनाच्या संबंधित आपल्याला विचारला जाऊ शकतो की शालेय कामकाजाचे दिवस एकूण किती असतात, तर हे साधारणतः दोनशे चौतीस दिवस त्या ठिकाणी भरत असतात. आता जाता जाता प्रश्न तुमच्यासाठी असणार आहे, याचं कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा उत्तर. व्हिडिओचा लेंथ आपला टेन मिनिट्सपेक्षा जास्त होत आहे. तर जाता जाता क्वेश्चन हा आहे, कमेंट करा. मेंबरशिप जॉईन करायची आहे त्यांनी जॉईन करा, पी डी एफ तुम्हाला त्या ठिकाणी मिळून जातील. आणि दुसरी गोष्ट, जरी आपल्याला जॉईन करायचं नसेल तरी आपण या ठिकाणी सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करून ऑन करा, जेणेकरून आपले जे काही काही महत्त्वाचे कंटेंट आम्ही या ठिकाणी एक्झामच्या दरम्यान टाकणार टाकणार आहोत ते आपल्याकडून मिस होता कामा नये. ठीक आहे, मेंबरशिप लोकांना तर ते एव्हाना सर्रास आम्ही देणारच आहोत. एटीन एटी टूमध्ये हंटर कमिशनसमोर प्राथमिक शिक्षण मुलांना सक्तीचे व मोफत मिळावे ही मागणी कोणी केली होती? त्यामध्ये पर्याय आहेत महात्मा फुले, महात्मा गांधी, राजर्षी शाहू महाराज आणि रवींद्रनाथ टागोर. ठीक आहे, तर अशाच नवीन क्वेश्चन्ससह भेटू आपण आपल्या पुढच्या लेक्चर्समध्ये. तोपर्यंत have a nice day and bye bye.